नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रवा पिझ्झा बॉम्ब ही एक युनिक रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 1.5 कप रवा घेतलेला आहे. त्यानंतर उकडलेले कॉर्न घेतलेले आहेत 1 कप, अर्धा कप सिमला मिरची अशी बारीक चिरून घेतलेली आहे, एक कांदा तो सुद्धा असा बारीक चिरून घेतलेला आहे, पिझ्झा पास्ता सॉस, मेयोनीज घेतली आहे, ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स, चीज घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. आपण आता या फ्राय पॅनमध्ये 1.5 कप पाणी घालायचं आहे. जेवढा तुम्ही रवा घेतलेला आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चिमूटभर चिली फ्लेक्स घालायचं आहे. तुम्ही इकडे लाल तिखट मसाला पण वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे व थोडंसं तेल घालायचं आहे. इकडे तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. व ढवळून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली एक उकळी आणायची आहे. बघू शकता तुम्ही, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये रवा आहे तो घालायचा आहे व ढवळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, रवा चांगला थोडा दाटसर झाला पाहिजे, असं घट्ट झालं पाहिजे. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. बघू शकता रवा आहे तो आपला घट्ट झालेला आहे. आपण आता ह्याला 3 ते 4 मिनिटं शिजू द्यायचं आहे. चांगलं एकदम फटकन तयार होतो. बघू शकता तुम्ही, आपला रवा झालेला आहे. आपण आता हा थोडा थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण एक स्टफिंग तयार करायचं आहे. त्यासाठी इकडे मी बाउल घेतलेला आहे. आपण आता या बाउलमध्ये उकडलेले कॉर्न आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर सिमला मिरची घालायची आहे बारीक चिरलेली, कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. तुम्ही यांच्यामध्ये कोणते पण भाज्या घालू शकता, जसं टॅमॅटो आहे, गाजर आहे, प्लस कोबी आहे ती पण घालू शकता. त्यानंतर चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो घालायचा आहे व चिमूटभर मीठ घालायचं आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण पिझ्झा पास्ता सॉस आहे तो घालायचा आहे. त्यानंतर मेयो घालायची आहे.
त्यानंतर आपण याच्यामध्ये चीज आहे ते घालायचं आहे. चीज इकडे मी किसून घेतलेलं आहे, असं किसून घ्यायचं आहे चीज. बघू शकता चीज आपलं किसून झालेलं आहे. आपण आता हे मिश्रण आहे ते चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं मिक्स मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि आपलं स्टफिंग सुद्धा तयार आहे. त्यानंतर आपण जे रव्याचं मिश्रण तयार केलेलं ते हे मी एका बाउलमध्ये असं काढून घेतलेलं आहे. आपण आता हे रव्याचं मिश्रण आहे ते असं मळून घ्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला डो तयार करायचा आहे. बघू शकता असं चांगलं मळून घ्यायचं आहे. बघू शकता आपला डो तयार झालेला आहे. आपलं स्टफिंग पण तयार आहे आणि रव्याचा डो सुद्धा. रव्याचा डोचा असा एक पार्ट्स घ्यायचा आहे व त्याला असा गोल आकार द्यायचा आहे. त्यानंतर याची अशी पारी तयार करायची आहे. बघू शकता तुम्ही अशी पारी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर जे आपण स्टफिंग तयार केलेलं आहे ते 1 चमचा त्याच्यामध्ये घालायचं आहे, जेवढं बसेल तेवढंच घाला व असं बंद करून घ्यायचं आहे व त्याला असा गोल आकार द्यायचा आहे. बघू शकता असं करून घ्यायचं आहे. बाकीचे सुद्धा मी असे करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता हे डीप फ्राय करणार आहोत. त्यानंतर इकडे मी तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम पाहिजे. इकडे आपण आता हे रवा पिझ्झा बॉम्ब आहेत ते या तेलामध्ये डीप फ्राय करायचे आहेत. हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला मस्तपैकी असे सोनेरी कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही एकदम भारी लागतात, टेस्टी असे. टॅमॅटो केचप बरोबर मेयोनीज बरोबर खाल्लात तर एकदम भारीच लागतात. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. मस्तपैकी असा सोनेरी कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपले रवा पिझ्झा बॉम्ब तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. माझी ही रवा पिझ्झा बॉम्ब ही युनिक रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.